हॅलो फ्रेंड्स, दोन तीन महिन्यापासून कामामुळे जिम बंद होतं, तर आज विचार केला की आपण जिमला जाऊयात. खूप जास्त बोर होत होतं जायला, खूप जास्त बॅक पेन होत होती, पण तरी स्वतःला पुश केला की नाही, आज जिमला जायचंच, आज स्टॉप नाही. लिफ्टमध्ये आलो, अकराव्या फ्लोअरवर नाही, फर्स्ट फ्लोअरला आलो. परत स्टार्ट बाहेर पडल्यानंतर खूप जास्त असं क्लिअर वातावरण होतं. रोड क्रॉस करत होतो. रोड क्रॉस करताना सिंगापूरमध्ये नॉर्मली सिग्नल्स वगैरे असतात पायी चालायला पण, तो पायी चालत चालत सिग्नल क्रॉस करत होतो. प्लॅन होता की रेग्युलर रोड न घेता जे पण काही ओल्ड चायनीज मार्केट आहे तिथून जात होतो. तर इथं सगळे चायनीज रेस्टॉरंट्स वगैरे आहेत, जे फूड कोर्ट्स वगैरे आहेत सिंगापूरचे, जिथं की बाहेर लोकं बसून जेवण करत होते. आणि चालताना म्हणजे खूप जास्त असं ऊन वाटत होतं की तरी पण म्हटलं की आज जायचंच आहे आपल्याला, की आज हे नाही करायचं. रेग्युलर रूट बंद असल्यामुळे एक शॉर्टकट रस्ता होता की जिथे म्हणजे की एम आर टी प ट्रेन स्टेशनपासून जवळ होतं, तिथं वॉक करत चाललो होतो. सो स्टेअरकेसवरनं खाली उतरलो, then समोर की म्हणजे इथं सिंगापूरमध्ये खूप जास्त असे झाडे वगैरे असतात, तर काही गरज नाही पडत की छत्री वगैरे घ्यायची. आणि आज तसंही वातावरण खूप जास्त गरम होतं की दुपारच्या वेळेस चाललो होतो तर खूप जास्त सूर्य डोक्यावरतीच तपलेला होता. तर तसंच मी पुढं चाललो होतो, कारण की आज मी फिक्स केलं होतं की आज कोणत्याही हालतीमध्ये जिममध्ये जायचंच आहे. आणि सिंगापूरमध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे की ते शेल्टर आहेत सगळीकडे, तर पाऊस वगैरे ऊन असलं तर एवढं हे नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथलचे लोकं म्हणजे खूप हेल्थ कॉन्शियस असतात. ते इतक्या उन्हामध्ये सायकल चालवणे किंवा रन वगैरे करणे हे यांच्यासाठी कॉमन असतं. सो फायनली आपण आता जिमच्या जवळ आलेलो आहे. हा जो आहे हा माझ्या जिम एरियातला परिसर आहे. तुम्ही बघू शकता की एकदम सुंदर असे हिरवळ वगैरे, नारळाचे झाडं वगैरे आहेत आणि खूप जास्त असं नॅचरली खूप जास्त असं क्लायमेट आहे इथं की जिथं तुम्ही चांगलं फिरू शकता. नॉर्मली तुम्ही असं फिरायला पण आले इव्हिनिंग वॉकला तरी इथं असं खूप छान असं वाटतं. आणि त्या साईडने एक स्टेडियम पण आहे जिथं की काही टुर्नामेंट्स वगैरे फुटबॉल वगैरे असतात. फायनली आपण जिममध्ये आलेलो आहे. मी पहिले जिम ज्या जिमला जायचो ते जिम सध्या मी बंद केलेलं आहे, कारण की माझं डेली जाणं होत नव्हतं. तर हे ॲक्टिव्ह एस जी आहे, लाईक की गव्हर्नमेंट, जिथं तुम्हाला पासेस वगैरे घ्यावं लागतं आणि आतमध्ये जावं लागतं डेली बेसवर. आज फर्स्ट खूप दिवसानंतर आलो होतो तर एकदम लाईट वेट मी यूज करत होतो. तुम्ही बघू शकता की क्लायमेट किती छान वाटतं आहे, आतमधनं सगळे झाडं वगैरे दिसत आहेत. आणि या क्लायमेटमध्ये जिम करण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप वेगळा असतो. स्वतःला पुश करत ॲटलिस्ट थोडंसं लाईट लाईट वेट मी करत होतो, कारण की परत ऑफिस वगैरे आहे तर हा बॉडी वगैरे पेन नको व्हायला, त्याच्यामुळं थोडं हळूहळू करत होतो. खूप शाय फील होत होतं व्हिडिओ करताना, तरी पण ट्राय करत होतो. लोकं बघत होते तरी त्यांना न बघता एक तास मी जिम केला. नंतर शेवटी मी घरच्या घरी जायला निघालो.
घरी जाताना म्हणजे खूप जास्त टायर्ड झालो होतो, खूप जास्त, कारण की आफ्टर दोन तीन महिन्यानंतर मी जिम करत होतो. बट हे मनमोहक दृश्य बघून माझा पूर्ण थकवा निघून चालला होता. म्हणजे वॉक करताना असं वाटतच नव्हतं की मी जिमला आलो म्हणून, की जे पण काही सौंदर्य दिसत होतं निसर्गाचं आणि थोडं थोडं ढगं आलेले होते. तर ज जिमला जाताना खूप जास्त ऊन होतं, बट आता ऊन खूप कमी झालेलं होतं, असं ढगं दिसत होतं, म्हणजे पावसासारखं असं वातावरण आलं होतं. तसंच मी वॉक करत परत चाललो होतो, कारण की भूक पण लागली होती. तो घराच्या दिशेने मी परत निघालो. असे मनमोहक दृश्य बघत बघत घरी चाललो होतो, तर खूप असं छान वाटत होतं. जो थकवा होता तो निघून चालला होता, बट खूप घाम येत होता, कारण की परत ऊन वगैरे पडलं होतं. तर ज्या मार्गाने आलो होतो त्या मार्गानेच मी परी परत घरी निघालो.